shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा मे, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत वैशाख पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मात वैशाख पौर्णिमेला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी नारायणाची पूजा आराधना केल्याने कुटुंबात सुख, समाधान, शांती, संपत्ती नांदत असते. या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा देखील म्हटले जाते. वैशाख महिन्याच्या पौर्णिमा तिथीला श्री विष्णूंचा नववा अवतार मानले जाणाऱ्या गौतम बुद्धांचा जन्म झाला होता. याच पौर्णिमेला गौतम बुद्धांना बुद्धत्वाची प्राप्ती झाली होती. त्यामुळे वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो. चंद्र त्याच्या प्रकाशातून सकारात्मक लहरी प्रदान करत असतो. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. pornima ही तिथी धार्मिक दृष्टीने महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार वैशाख बुद्ध पौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होऊन लक्ष्मीच्या कृपेने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य संपेल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या वैशाख पौर्णिमेला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एका नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. नारळ हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. विशेष धार्मिक विधींमध्ये त्याला खूप महत्त्व दिले जाते. नारळ हे शुभ आणि समृद्धीचे प्रतीक आहे. त्यामुळे प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात नारळ फोडूनच केली जाते. नारळ ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचे प्रतिनिधित्व करतो आणि म्हणून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे देखील म्हटले जाते, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा वास आहे.
नारळावर असलेल्या तीन डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते. प्रत्येक पूजेत गणपतीला आव्हान करण्यासाठी पूजेत सुपारी ठेवली जाते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची कृपादृष्टी मिळवण्यासाठी नारळ हा ठेवला जातो. म्हणून धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी नारळ हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. नारळाची बाहेरची कठीण भाग म्हणजे अहंकाराचे प्रतीक आणि आतील पांढरा शुभ्र मऊ भाग म्हणजे शांततेचे प्रतीक मानले जाते. आणि म्हणून नारळ फोडण्याचा अर्थ असा होतो की आपण आपला अहंकार भगवानाच्या चरणी अर्पण करत आहेत. आणि जर पौर्णिमेच्या दिवशी आपण नारळासंबंधित काही उपाय जर केले तर लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहते. घरात सुख, शांती आणि समाधान असते. घरात कधीही धनसंपत्तीची कमी ही आपल्याला भासत नाही. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुम्हाला सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना या पूर्ण होत नसतील, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज आहे, कर्ज परतफेड करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहे परंतु प्रयत्न करूनही कर्ज फेडलं जात नसेल, कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे तेवढे पैसे येत नसतील किंवा कर्ज परत करण्यासाठी योग्य मार्ग तुम्हाला मिळत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, म्हणून घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल, तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर तुम्ही हा उपाय उद्या वैशाख पौर्णिमेला नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरातील, तुमच्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी दूर होऊन तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तसेच तुमच्या घरामध्ये असणारी इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा ही देखील नष्ट होईल. जर तुमच्या घरामध्ये पैशांच्या आर्थिक अडचणी असेल, घरात पैसा टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, तर तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला गुलाल जो असतो तर तो थोडासा टाकायचा आहे. एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे किंवा कमळाचं फूल घ्यायचं आहे आणि त्या नारळावरती ठेवायचं आहे. यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जे पण देवीचं मंदिर असेल, कुठलीही देवी तुमच्या घराजवळ असेल किंवा गावामध्ये असेल, प्रत्येक गावामध्ये एकतरी देवीचं मंदिर हे असतंच, तर तिथे जाऊन हा नारळ तुम्हाला त्या देवीच्या चरणी अर्पण करायचा आहे. यानंतर कापूर लावून तिथे तुम्हाला आरती करायची आहे आणि त्या मंदिरामध्येच बसून तुम्हाला श्री कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यात ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला हा नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला यशप्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुम्हाला कोणत्याच कामात यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणतीही इच्छा मनोकामना तुमची पूर्ण होत नसेल, तर तुम्हाला उद्या वैशाख पौर्णिमेला एक लाल रंगाचा कापड घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक पाणी असलेला नारळ ठेवायचा आहे. त्या लाल कपड्यामध्ये हा नारळ तुम्हाला गुंडाळून वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा नारळ प्रवाहित करणार आहे तेव्हा नारळ सर्वप्रथम हातामध्ये घेऊन आपली इच्छा जी आहे तर ती सात वेळा मनामध्ये उच्चारण करायचे आहेत आणि यानंतर हे नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. जर तुम्ही उद्या पौर्णिमेला हा उपाय जर केला तर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, घराला कोणी दोष लावलेले असेल, त्यामुळे घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, किरकिर करत असेल, घराची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा स्थिर राहत नसेल, घरामध्ये कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तर तुम्हाला उद्याच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा शक्य होईल तेव्हा एक पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावरती सात कापराच्या वड्या या तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि या वड्या तुम्हाला त्या नारळावरती ठेवायच्या आहेत. हा नारळ आपल्या हातामध्ये घेऊन देवघरासमोर उभं राहायचं आहे आणि या सात कापराच्या वड्या या नारळावरती ठेवून आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा तुम्हाला shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही अशा कापराच्या वड्या नारळावरती ठेवून आपल्या घरामध्ये जातात तेव्हा घरामध्ये जे काही दोष असतात, ज्या काही अडचणी असतात, जी काही इडापिडा, अलक्ष्मी, दरिद्रता असते तर ती आपल्या घरातून निघून जाते आणि घरात अखंड लक्ष्मी वास करत असते.
तुमचा हा उपाय करून झाल्यानंतर ना हा नारळ तुम्ही एखादा खड्डा करून पुरून टाकू शकता किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकला तरीसुद्धा चालेल, पण या नारळामध्ये असलेला प्रसाद जो आहे तर तो तुम्हाला चुकूनही खायचा नाही, कारण त्यामध्ये आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती त्या नारळाने शोषून घेतलेली असते, त्यामुळे असा नारळ जो आहे तर तो खाल्ला जात नाही. तसेच तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरातील गरिबी ही संपायचं नाव घेत नसेल, घरात सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, घरामध्ये सतत संकट अडचणी अडथळे येत असतील तर उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. जाताना सोबत एक लोटा जलसुद्धा घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर तुम्ही तिथे तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे आणि हा नारळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे, फोडायचा नाही, फक्त अर्पण करून यायचं आहे. आणि तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. बघा, ही pornima सोमवारी आलेली आहे, त्यामुळे जर आपण महादेवाच्या मंदिरात जल अर्पण करून हा नारळ अर्पण केला तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात आणि गरिबी देखील ही नष्ट होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे नारळाचे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते उद्या करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.